मानसीताई, मानसीताई लास्ट मुमेंटला जॉईन झालेल्या आहेत कालच. मानसीताई.
हो. <chuckles> मला ना जेव्हा मी खाली अशी उतरले तेव्हा मला अशा जुन्या टाईपच्या म्हणजे चपल्या अशा असतात तशा मी घातलेल्या आणि नंतर ना 1920 साल दिसलं मला आणि मसूर मसूर म्हणजे असं गावाचं नाव दिसलं.
हम्म. हम्म.
नंतर पांडुरंगवाडी असे 2 नावं दिसली मला तिथे.
हम्म. राज्य काय होतं?
आणि अ?
राज्य राज्य राज्य.
राज्य नाही दिसलं, पण ते कौलारू घर आणि आश्रम टाइपमध्ये होतं काहीतरी.
ओके, ठीक आहे. सर्च करू शकता, तुम्हाला बाकी डिटेल गुगलवरती मिळून जातील जर का तुम्हाला आठवत असेल तर. ठीक आहे ना? क्रॉस चेक पण करू शकता तुम्ही.
आणि हो.
हम्म.
आणि मी त्या म्हणजे कौलारू घरामध्ये जेव्हा बाहेर उभी राहिले, तेव्हा डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
हम्म, हम्म.
आणि आतमध्ये एक पिलूताई, पिलूताई म्हणून कोणतरी म्हणत होतं, आवाज येत होता आणि ते मी बघितलं ना, तर माझा चेहरा माझ्या आता मी आजीला माझ्या बघितलं नाहीये.
हम्म.
तर आजीचा चेहरा आणि माझा चेहरा बऱ्यापैकी सेम मला दिसला त्याच्यात.
हम्म.
असं परकर बोलकं वगैरे आणि एकदम असं धार्मिक घरातलं घरातलं वातावरण वगैरे होतं ते.
हम्म. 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 हम्म.
असं आणि सगळे देवांचे फोटो वगैरे असे सगळीकडे लावलेले वगैरे होते. पण मी म्हणजे त्या देवात देव वगैरे काही मानत नव्हते, असं वगैरे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे माझं लग्न त्याच आश्रमामधल्या एका एक जण होते त्यांच्याशी झालं. त्यांचं नाव नाही कळलं मला.
कळेल.
हां, म्हणजे जवळ-जवळ ते लव्ह मॅरेज सारखंच होतं.
हां,
आश्रम तो त्या आमच्याच आश्रमामध्ये तो मुलगा होता आणि त्याच्याबरोबर लग्न ठरलेलं असं दिसलं त्याच्यात.
ओके, ठीक आहे.
आणि मी प्रचंड हट्टी होते आणि सोन्याची वगैरे मला प्रचंड आवड होती.
वर्तमान आयुष्यामध्ये पण हट्टी असाल, पण सोन्याची आवड असेल.
आणि नाहीये पण मला या आयुष्यामध्ये सोन्याची आवड काहीच नाहीये. पण त्या ह्याच्यात माझ्या हातात वगैरे पण सोन्याची वगैरे आवड होती आणि मी नवऱ्याशी भांडायचे, की मला सोन्याच्या बांगड्या नाही केल्या तर मी पाण्यामध्ये जीव देईन. <chuckles> घाबरून <chuckles> करायचा सगळं.
ओके, ठीक आहे. त्या आयुष्यातील आई वडील, आई वडिलांचे चेहरे दिसलेत, नावं आठवलेत त्यांचे?
<chuckles> आई-वडिलांचे नाही दिसले. फक्त माझ्या आजी आजी नाही.
बहीण भाऊ, नवरा. ठीक आहे, हरकत आहे. आई.
आजीचं आणि म्हणजे सेम डोळे वगैरे तसेच आहेत.
ओके, छान.
हं. आणि मृत्यू मला म्हणजे मी आराम खुर्चीत बसलेले चिडूनच आणि रागाच्या भरात हातातलं सगळं सोनं-नाणं सगळं जे काय होतं, बांगड्या, पाटल्या वगैरे ते सगळं त्या विहिरीत टाकून दिलं.
हम्म.
आणि नंतर चिडून आराम खुर्चीत बसलेले तर तेव्हाच हार्ट अटॅकनी गेले.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. Thank you बाबा, लाईन आली आहे. हा, खूप छान अनुभव आला ताई तुम्हाला.
दिसलं मला.
काही पॅटर्न वगैरे दिसला की त्या आयुष्यात पण तुम्ही फॉलो करतात, या आयुष्यामध्ये फॉलो करतात?
पॅटर्न म्हणजे तेव्हा पण मी हट्टी स्वभाव होता आणि आता सुद्धा मला जी एखादी गोष्ट हवी असेल, नाही मिळाली की मग मी खूप हायपर होते.
मग तुम्ही मग बोल, तर मी आताच तर बोललो ना मी, तुम्ही या आयुष्यात पण हट्टी आहात म्हणून असं बोललो मी तुम्हाला, तुम्ही नाही बोललात मला.
हो. <chuckles> आणि खूप मला त्यामुळे त्रास झालाय.
सोन्याची आवड नाही तुम्हाला, पण हट्टी तर आहात ना तुम्ही. हा, असायलाच पाहिजे ना.
हो.
ठीक आहे, छान छान.
आणि